आता बातमी पावसासंदर्भातली. राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, कोकण, पुणे, विदर्भ, मराठवाड्याला पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. पुढील 24 तासात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, कोकण, पुणे, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा या भागात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे एकंदरीतच या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये आता येलो अलर्ट जारी करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर आली. राज्यात आता पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून राज्यभरात पावसानं काहीशी विश्रांती घेतली होती. आता पुन्हा एकदा राज्यभरात पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही प्रमुख जिल्ह्यांना हवामान खात्यानं येलो अलर्ट देखील जारी केलेला आहे. एकीकडे आता राज्यात शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचा संकट येऊन उभं ठाकतं की काय अशी शक्यता वर्तवली जात होती, कारण शेतकऱ्यांनी यापूर्वी जूनच्या सुरुवातीला झालेल्या पावसामुळे पेरणीला लगबग केली होती, सुरुवात केली होती. मात्र आता 2 ते 3 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती. मात्र आता पुन्हा एकदा राज्यभरात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीसं दिलासादायक वातावरण पाहायला मिळतंय. आता राज्यभरात पेरणीच्या कामांना वेग येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, पुढच्या आठवड्यापासून पावसाचा जोर हा राज्यामध्ये वाढण्याची शक्यता जी आहे ते हवामान विभागाने वर्तवलेली आहे आणि सोबतच पुढील 24 तासात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो देखील देण्यात आलेला आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, कोकण, पुणे आणि संपूर्ण विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे आणि सोबतच उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. सध्या राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा अलर्ट जो आहे तो दिला आहे आणि कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये सतत पाऊस जो आहे तो सुरू आहे आणि पुढील काही तासात पावसाचा जोर जो आहे तो देखील वाढताना दिसून येणार आहे. अर्थातच संपूर्ण राज्यामध्ये जो आहे मान्सून सध्या सक्रिय झालेला पाहायला मिळतोय आणि सरासरीपेक्षा मागच्या वर्षीपेक्षा 106% पाऊस हा जास्त पडेल हे पावसाळा सुरू होण्याआधीच हवामान विभागाने वर्तवलेलं. त्यामुळे कुठेतरी चांगला पाऊस पडेल, त्यामुळे पीक पाण्यासाठी असेल किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या वर्षात कुठलीही पाण्याची समस्या राज्यातील नागरिकांना होणार नाही अशी हमी देखील आलेली आहे. अंकिता.
निश्चित धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.